नमस्कार मित्रांनो, मी निखिल इंगळे तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत करतो ग्रोथ एम्पायर कम्युनिटीमध्ये. आणि सर्वात आधी तुम्हा सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत माझ्याकडून आणि पूर्ण जी काही आपली ग्रोथ एम्पायरची कम्युनिटी आहे, पूर्ण जी काही आपली टीम आहे. आणि मी आशा करतो की हे जे काही वर्ष आहे तुमच्यासाठी खूप चांगलं असणार आहे. चांगल्या प्रकारे तुमचे जे काही गोल्स आहे तुम्ही अचीव करणार आहात आणि आर्थिक जे काही अडचणी आहे तुमच्या त्या सर्व दूर होणार आहेत. आणि या नऊ वर्षाच्या पर्वामध्ये आपण सर्वांसाठी एक स्पेशल गिफ्ट घेऊन आलो आहोत. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती असणार आहे, दिवाळीमध्ये पण आपण तुम्हाला एक स्पेशल कोर्स जो काही तो फ्रीमध्ये दिला होता सर्वांना गोल्ड आणि सिल्वर इन्व्हेस्टमेंटच्या कोर्सबद्दल, जो I hope की तुम्ही सर्वांनी अटेंड केलेला असणार आहे. तशाच प्रकारे दोन हजार सव्वीसमध्ये आता आपण एक तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स रेडी केलेला आहे की दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला गुंतवणूक कशा पद्धतीने करायची आहेत, कुठं कुठं आपण कशा प्रकारे गुंतवणूक करू शकतो आहोत, त्यावर स्वतः आपण एक कोर्स डिझाईन केलेला आहे आणि तो पूर्ण कोर्स तुम्हा सर्वांना इथं आपल्या यूट्यूब चॅनलवरती फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि ह्या पूर्ण कोर्समध्ये आपण भरपूर साऱ्या गोष्टींवर चर्चा करणार आहोत. जसं की तुम्हाला माहिती असणार आहे, जर तुम्हाला जर दोन हजार सव्वीसमध्ये योग्य पद्धतीने गुंतवणूक करायची असेल, पण कुठून करायची, काय टाळायचं आहे, काय काय गोष्टी समजून घ्यायच्या आहे ते कळत नसेल, तर हा जो काही कोर्स आहे तो पूर्ण तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि हा जो काही कोर्स आहे यामध्ये आपण पूर्ण काही फंड किंवा कोणत्या अशा वेगळ्या प्लॅटफॉर्मविषयी चर्चा नाही करणार आहोत. तर पूर्ण गुंतवणुकीचा एक मग तुम्हाला तुझा जो काही पाया आहे तो पूर्ण तुमचा मजबूत करणार आहे. आणि कोणकोणत्या गोष्टींमध्ये आपण कशा प्रकारे गुंतवणूक करू शकतो आहेत, डायव्हर्सिफिकेशन आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे, या सर्व गोष्टी आपण इथं बघणार आहोत. तर चला तर मग आता आपण सुरुवात करूया. आणि सगळ्यात पहिले आपण इथं जाणून घेणार आहोत की नेमकं आपण या कोर्समध्ये शिकणार काय काय आहोत. तर आपला हा जो काही कोर्स आहे तो पूर्ण आठ दिवसांचा असणार आहे. तुम्हाला पूर्ण आठ दिवसांमध्ये व्हिडिओ जे काही ते पूर्ण मिळतील, स्टेप बाय स्टेप तुम्हाला व्हिडिओ जे काही ते बघायचे आहेत. त्यामध्ये आता आपण काय काय गोष्टी शिकणार आहोत ते आपण पहिले एकदा जाणून घेऊया. सगळ्यात पहिले आजचा आपला डे वन असणार आहे. डे वनमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमकं दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला गुंतवणूक कशा प्रकारे करायची आहेत, दोन हजार सव्वीसमध्ये मार्केट कशा प्रकारे राहू शकतं आहे, त्या सर्व गोष्टी आपण आजच्या सेशनमध्ये जाणून घेणार आहोत. प्लस दोन हजार सव्वीसमध्ये कोणकोणते असे पाच महत्त्वाचे सेक्टर असणार आहे जे तेजीमध्ये राहू शकत आहेत, त्याबद्दल आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यानंतर तिसरा जो काही दिवस आहे त्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत दहा स्टॉक्सवरती, म्हणजे असे स्टॉक ज्याकडे तुम्ही नजर ठेवू शकता आहात, ज्याकडे तुम्ही लक्ष ठेवू शकता आहात आणि ज्यांना पण चांगले वाटत असाल तुम्ही त्यामध्ये गुंतवणूक पण करू शकता आहात. ते दहा स्टॉकचे नावं पण मी तुम्हाला सांगणार आहे, तर मी त्याविषयी तुम्हाला माहिती पण देणार आहे, ज्यामध्ये ह्या वर्षी एक चांगली वाढ होऊ शकते आहे त्या शेअर्समध्ये, त्याबद्दल पण आपण चर्चा करू. त्यानंतर दोन हजार सव्वीससाठी पाच बेस्ट म्युच्युअल फंड्स मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या म्युच्युअल फंड्समध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता आहात, जे म्युच्युअल फंड्स या वर्षी चांगल्या तेजीमध्ये असू शकते आहेत.
त्यानंतर पाचव्या दिवशी आपण जाणून घेणार आहोत पाच ई टी एफबद्दल. ई टी एफमध्ये पण भरपूर लोकांना इंटरेस्ट आहे आणि investment करायचे आहेत, पण कोणत्या ई टी एफमध्ये करायचे आहे समजत नाही आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमकं पाच कोणते बेस्ट ई टी एफ आहेत की ज्यामध्ये तुम्ही investment करू शकता आहात. त्या ई टी एफची मी तुम्हाला डीपमध्ये माहिती पण देणार आहेत, कशा प्रकारे ते काम करतात, कुठून ते खरेदी करायचे आहेत, कशा प्रकारे खरेदी करायचे आहेत, सर्व काही तुम्हाला आपल्या या पाचव्या भागामध्ये शिकायला मिळेल. त्यानंतर आपला सहावा दिवस असणार आहे गोल्ड आणि सिल्वरमध्ये कशा प्रकारे investment करायचं आहे. प्लस सध्या कॉपरविषयी पण भरपूर जास्त चर्चा होते आहे, तर कॉपरची पण किंमत भरपूर जास्त वाढत आहे, तुम्ही बघितलेलं असणार आहे, कारण कॉपरची पण डिमांड का कंटिन्युअसली तर वाढते आहे. सो कॉपरमध्ये कशा प्रकारे investment करायचे आहेत, गोल्ड सिल्वरमध्ये आता तुम्ही investment केली पाहिजे का नाही, कशा प्रकारे केली पाहिजे आहेत, कशा प्रकारची तुमची एस आय पीची प्लॅनिंग असली पाहिजे आहे दोन हजार सव्वीसमध्ये, या सर्व गोष्टी आपण सहाव्या भागामध्ये शिकणार आहोत. त्यानंतर सातव्या भागामध्ये मी तुम्हाला रिअल इस्टेटमध्ये सुद्धा गुंतवणूक करायला शिकवणार आहे. आणि ही एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट असणार आहे की तुम्ही शंभर रुपयापासून पण रिअल इस्टेटमध्ये कशा प्रकारे गुंतवणूक करू शकता. तुम्हाला असं वाटेल की नाही सर असं कसं काय आपण करू शकतो आहे, बट मी तुम्हाला असं एक छान असा एक मार्ग सांगणार आहे जिथे तुम्ही शंभर रुपयापासून पण रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू शकता आहात. कशा प्रकारे करायचं आहे, काय गोष्टी आहेत, त्या सर्व काही तुम्हाला तिथं समजणार आहे. प्लस शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बिटकॉईन आहेत आणि बाकीचे जे पण क्रिप्टो करन्सीज आहेत त्यावर सध्या भरपूर लोकांचा इंटरेस्ट जो काही तो वाढतो आहे. मग यामध्ये नेमकं कशा प्रकारे investment करायचं आहे यावर आपण एका कोर्सवर पण काम करतो आहे, तो पण तुम्हाला पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये तसं मिळणार आहे क्रिप्टोवरती. बट नेमकं आता क्रिप्टोमध्ये कशा प्रकारे तुम्ही investment केलं पाहिजे आहेत, महत्त्वाचे कॉईन्स कोणकोणते आहेत, एक चांगले कॉईन्स तुम्ही कशा प्रकारे निवडू शकता आहात की ज्यामध्ये आपले पैसे बुडणार नाही आणि काही काही जे काही रिटर्न आहे आपल्याला चांगले मिळाले पाहिजे आहे. तर क्रिप्टोवरती सुद्धा आपण शेवटच्या दिवशी चर्चा करणार आहोत. क्रिप्टोमध्ये तुम्ही एस आय पी पण करू शकता आहात, कशा प्रकारे करायचे आहेत, काय काय गोष्टी खरेदी विक्री करायची, या सर्व गोष्टी तुम्हाला डे एटमध्ये शिकायला मिळणार आहेत. अशा प्रकारे टोटल आठ दिवसांचा आपला हा पूर्ण कोर्स असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला ए टू झेड दोन हजार सव्वीसमध्ये कशा प्रकारे investment करायचे आहेत या सर्व गोष्टी तुम्हाला समजणार आहेत. आणि हा कोर्स केल्यानंतर तुम्ही आरामशीर ज्या पण ठिकाणी तुम्हाला investment करायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही आत्मविश्वासाने आणि चांगल्या प्रकारे investment करू शकता आहात. I hope की तुम्ही सर्व माझ्यासोबत राहणार आहात डे एटपर्यंत. आणि आज आपण पहिला जो काही आपला व्हिडिओ आहे, पहिला जो काही भाग आहे तो आता आपण इथून कंटिन्यू करणार आहोत. सो चला तर मग आता आपण डे वनला इथं सुरुवात करूया आणि डे वनमध्ये आपण खूप महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करणार आहोत की नेमकं ह्या वर्षी मार्केट जे काही ते कशा प्रकारे परफॉर्म करू शकत आहेत, कोणकोणते असे महत्त्वाचे फॅक्टर्स असणार आहे जे मार्केटला वर किंवा खाली घेऊन जाऊ शकता आहात, या सर्व गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायच्या आहेत. सो let's go, आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण जर बघितलं तर भारताची जी काही इकॉनॉमी आहे ती खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. तुम्ही बघितलेलं असणार आहे आपली जी काही जी डी पी आहे ती खूप चांगल्या प्रकारे वाढते आहे आणि आपली जी काही इकॉनॉमी आहे ती ग्रोथ ओरिएंटेड इकॉनॉमीज आहेत. त्यानंतर जे पण बाकीचे सेक्टर आहेत मी तुम्हाला पाच सेक्टरविषयी सांगणार आहेत. सध्या आपला जो काही फोकस आहे इंडियन इकॉनॉमीवर डिजिटल जे काही गोष्टी आहेत, मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चरवर सगळ्यात जास्त फोकस जो काही तो भारतामध्ये चालू आहे.
म्हणून गुंतवणूक करताना फक्त भाव बघून कोणते शेअर खरेदी करायचे आहेत ते तुम्हाला गरजेचं नाही, तर एक चांगलं पूर्ण पिक्चर तुम्हाला बिग जे काही पिक्चर आहे ते माहिती असणं गरजेचं आहे का मार्केट ह्या वर्षी कशा प्रकारे परफॉर्म करू शकता आहेत. ठीक आहे, सो let's go. आता आपण एक एक जी काही गोष्ट आहे त्यावर चर्चा करूया आणि सगळ्यात पहिले आपण जाणून घेणार आहोत की ग्लोबल फॅक्टर्स कशा प्रकारे काम करू शकतात. आता आपली इकॉनॉमी तर चांगल्या प्रकारे काम करू शकते, बट ग्लोबल जे काही फॅक्टर आहेत ना त्याच्यामुळं सुद्धा आपल्या याच्यावर निगेटिव्ह परिणाम पडतो. जसं की दोन हजार पंचवीसमध्ये आपली इकॉनॉमी खूप चांगली होती, बट तरीसुद्धा आपलं मार्केट एवढं वर नाही गेलेलं आहे, कारण कुठे युद्ध चालू आहे, आपल्यावर टॅरिफ लावलेले आहेत. तर यामध्ये सगळ्यात पहिला दोन हजार सव्वीसमध्ये मुद्दा हा असणार आहे की इंडिया आणि यू एसमध्ये ट्रेड डील होते का नाही. जे की की एक चान्सेस होता की ती दोन हजार पंचवीसमध्ये होऊन जाईल, पण दोन हजार पंचवीसमध्ये नाही झालेली आहे. ह्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की ट्रेड डील भारत आणि यू एसमध्ये कधी होते आहे, कारण ट्रेड डील जर झाली तर आपलं जे काही मार्केट आहे ते चांगल्या प्रकारे वर जाऊ शकतं आहे. कारण मागच्या वर्षी याच एका कारणामुळं काय झालेलं होतं, आपले जे काही सेंटिमेंट आहे ते खराब झाले होते आपल्या मार्केटमध्ये आणि आपलं मार्केट आपल्याला खाली जाताना दिसलं, जास्त काय असं वर गेलेलं नाही आहे. शेवटी शेवटी थोडंसं वर गेलेलं आहे, पण तरी पण जो काही याचा ऑल टाईम आहे त्याच्यापासून काही खूप जास्त वर नाही गेलेला आहे. सो दोन हजार पंचवीसमध्ये चांगले रिटर्न्स आपल्याला मिळालेले नाही स्टॉक मार्केटमध्ये आपण जर बघितलं तर. तर दोन हजार सव्वीसमध्ये लवकरात लवकर ट्रेड डील जी काही ते व्हायला पाहिजे आहेत ट्रम्प यांच्यासोबत. आणि इम्पॉर्टंट गोष्ट ही पण आहे की ट्रेड डील कुठं होऊ शकते आहे, म्हणजे भारतावर आता की नेमकं आता पन्नास टक्के टॅरिफ आहेत, हे टॅरिफ किती कमी होऊ शकत आहेत. आणि एक जो काही अंदाज आहे ना तो अंदाज असा आहे की पंधरा ते अठरा टक्क्याच्या आसपास भारतावर टॅरिफ जे काही ते कमी केले जातील. आत्ता भारतावर पन्नास टक्के टॅरिफ आहेत आणि हे जर टॅरिफ जर पंधरा ते अठरा टक्क्यावर जर आले तर त्याचा जो काही इम्पॅक्ट आहे तो आपल्यावर खूप कमी होणार आहे. त्यामुळं आपले जे काही एक्सपोर्ट आहे अमेरिकेमध्ये ते परत एकदा खूप जास्त चालू होऊन जातील. त्यामुळे आपल्या कंपन्यांना भरपूर जास्त फायदा होणार, त्यामुळे आपलं जे काही स्टॉक मार्केट आहे ते खूप चांगल्या प्रकारे वर जाऊ शकतं आहे. तर ही एक महत्त्वाची गोष्ट राह असणार आहे पहिली. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते आहे इंटरेस्ट रेट. तर इंटरेस्ट रेट जे काही आहेत म्हणजे व्याजदर जे काही आहे ते कंटिन्युअसली आपल्याला आता इथं खाली खाली जाताना दिसत आहेत. व्याजदर जे काही ते कमी कमी केले जात आहेत, त्यामुळे मार्केटमध्ये पैसा जो काही तो भरपूर जास्त येतो आहे आपल्या इकॉनॉमीमध्ये. आता पण गव्हर्नमेंटने आणि जे काही आपला आर बी आय आहे त्यांनी चांगल्या प्रकारे इंटरेस्ट रेट केलेले आहे दोन हजार पंचवीसमध्ये आणि दोन हजार सव्वीसमध्ये पण करायचे चान्सेस आहेत. त्यामुळे आपली जे काही इकॉनॉमी आहे आणि आपलं जे काही शेअर मार्केट आहे ते त्याप्रमाणे अजून चांगल्या प्रकारे वर जाऊ शकतं. तर तिथे एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्यानंतर अजून एक फॅक्टर हा आहे का यू एस मार्केट नेमकं कशा प्रकारे काम करत आहे. अमेरिकेचे जे काही मार्केट आहे ते मागच्या वर्षी भरपूर वर गेलेलं आहे. आपलं मार्केट भरपूर जास्त वर गेलेलं नव्हतं, पण मागच्या वर्षी अमेरिकेचं मार्केट भरपूर चांगल्या प्रकारे वर गेलेलं आहे. सो बघावं लागणार आहे आपल्याला की यू एस मार्केट कशा प्रकारे वर्क करत आहे, कारण यू एस मार्केटमधले पण भरपूर सारे जे काही इन्व्हेस्टर आहे ते भारतामध्ये investment करतात आणि ट्रेडिंग पण करतात. म्हणून तिथं कशा प्रकारचे सेंटिमेंट राहणार आहेत ते आता ह्या वर्षी कशा प्रकारे राहू शकत आहेत त्याचा पण आपल्यावर एक चांगला परिणाम किंवा वाईट परिणाम जो काही तो होऊ शकतो आहे.
डॉलर इंडेक्स कशा प्रकारे काम करू शकतो ही पण एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे, कारण आपली जी काही करन्सी आहे ना रुपीज, ती कंटिन्युअसली खाली जाते आहे. त्यावर तुम्ही भरपूर वेळेला तुम्ही ऐकलेलं असणार आहे न्यूजमध्ये. तर I hope की दोन हजार सव्वीसमध्ये आपली जी काही करन्सी आहे ती खूप जास्त पडली नाही पाहिजे. कारण आपली करन्सी जर पडली तर काय होणार आहे, बाहेरचे जे काही इन्व्हेस्टर आहेत ना ते आम्ही भारतामध्ये त्यांनी जेवढे पण शेअर खरेदी केलेले आहे ते विकायला सुरुवात करतात, त्यामुळे आपलं स्टॉक मार्केट खाली जात असतं. आणि त्याचा परिणाम आपण दोन हजार पंचवीसमध्ये पण बघितलेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये काय झालं, आपला जो काही रुपया आहे त्याची जो काही व्हॅल्यू आहे ती भरपूर कमी झाली, नव्वद रुपयाच्या पण आता वर गेलेला आहे एका डॉलरचा रेट, रुपयाचे आपण कंपॅरिझन जर केलं तर. तर I hope की तो जो काही रेट आहे ॲटलिस्ट वाढला नाही पाहिजे, तो कमी होण्याचे काही तसं चान्सेस नाही, बट ॲटलिस्ट तो वाढला नाही पाहिजे आहे, ही एक आपल्याकडून अपेक्षा असणार आहे. जर हा डॉलरचा जो काही रेट आहे तो जर खूप जास्त वाढला नाही तर आपले जो काही मार्केट आहे ते चांगल्या प्रकारे वर्क करू शकतं आहे. शिवाय क्रूड ऑइलचे जे काही प्राइसेस आहेत ते पण थोडेफार आपल्याला फॅक्टर इन करतात. क्रूड ऑइलचे प्राइसेस जास्त वाढले नाही पाहिजे आहे. आता तुम्हाला माहिती असणार आहे व्हेनेझुएलावर अटॅक झालेला आहे, अमेरिकेने व्हेनेझुएलावर अटॅक केलेला आहे, त्यावर क्रूड ऑइलचे जे काही प्राइसेस आहेत ना ते थोडेसे समजा वाढू शकता आहेत, बट I hope की प्राइसेस जे काही ते जास्त वाढले नाही पाहिजे, कारण क्रूड ऑइलचे प्राइसेस जर वाढले तर त्याच्या आपल्या इकॉनॉमीवर वाईट परिणाम होत असतो, कारण आपण भरपूर सारं जे काही क्रूड ऑइल आहे ते बाहेरून इम्पोर्ट करत असतो. म्हणून भारतासाठी काय महत्त्वाचं आहे का क्रूड ऑइलचा जो काही भाव आहे ना तो कमीत कमी असला पाहिजे आहे. भले आपण रशियाकडून खरेदी करतो आहे, ठीक आहे, थोडाफार आपल्याला डिस्काउंट मिळतो आहे, बट तरी पण क्रूड ऑइलचे भाव जेवढे कमी राहतील तेवढाच आपल्याला इथं फायदा असणार आहे. सो आपल्यासाठी महत्त्वाचं आहे का क्रूड ऑइलचे भाव पण कमी असले पाहिजे आहेत, त्याचा पण मार्केटवरती परिणाम होत असतो, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे हे पाच ग्लोबल फॅक्टर्स आहेत ज्यांच्याकडे तुम्हाला या पूर्ण वर्षभरामध्ये नजर ठेवायची आहे. I hope तुम्हाला लक्षात आलेले असणार आहे. आणि सगळ्यात शेवटी आता आपण बघणार आहोत की दोन हजार सव्वीसमध्ये आपलं जे काही मार्केट आहे त्यामुळे ते काही वेगवेगळे इंडेक्सेस आहेत ते कशा प्रकारे परफॉर्म करू शकता आहे. तर निफ्टी जर तुम्ही जर बघितलं ना तर निफ्टीने आजच एक ऑल टाईम हाय बनवलेला आहे. निफ्टी तुम्हाला तुम्ही बघितलेला असणार आहे, निफ्टीने आजच एक ऑल टाईम हाय बनवलेला आहे जवळपास सव्वीस हजार तीनशे त्र्याहत्तरच्या आसपास. आणि मोठे मोठे जे काही ॲनालिस्ट आहेत, मोठे मोठे काही काही ब्रोकरेजच्या रिपोर्ट्स आहेत त्यावरून एक अंदाज वाटतो आहे की निफ्टी जो काय आहे ना तो सगळ्यात जर चांगल्या प्रकारचा राहिला तर ह्या वर्षी निफ्टी आरामशीर स सत्तावीस हजार आणि सत्तावीस हजार पाचशे इवन अठ्ठावीस हजार रुपयापर्यंत पण जाऊ शकतो आहे. कारण मागच्या वर्षी निफ्टीने जास्त रिटर्न नाही दिलेले आहेत. बाकीचे स्टॉक मार्केट ठीक आहे चाललेले आहेत, अमेरिकेचं स्टॉक मार्केट वर गेलेलं आहे. सो आपलं जे काही मार्केट आहे ना ते वर नाही गेलेलं आहे, निफ्टी वर नाही गेलेला आहे मागच्या वर्षी जास्त. म्हणून ह्या वर्षी एक स्ट्रॉंग चान्सेस आहेत का निफ्टी जो काही तो चांगल्या प्रकारे परफॉर्म करू शकतो आहे. आणि निफ्टीने चांगल्या प्रकारे जर परफॉर्म जर केलं तर निफ्टी जो काही तो सत्तावीस हजार सत्तावीस हजार पाचशेपर्यंत जाऊ शकतो आहे. आणि अजून जर चांगल्या प्रकारे जर आपल्या जी डी पीने जर परफॉर्म केलं तर अठ्ठावीस हजार रुपयापर्यंत पण जाऊ शकतो आहे निफ्टी. ज्यांनी पण investment नसले गेले असणार आहे तुम्ही लवकरात लवकर करायचे आहे, कारण ह्या वर्षी मार्केटचे काही ते जास्त पॉझिटिव्ह राहू शकतं आहे.
ही महत्त्वाची गोष्ट असणार आहे. निफ्टीमध्ये ही पण महत्त्वाची गोष्ट आहे का आपले जे काही कंपनीज आहेत त्यांची नेमकं अर्निंग कशा प्रकारची येते आहे, कंपनी पैसे कमवत आहे का नाही, ही सगळ्यात इम्पॉर्टंट इथं गोष्ट असणार आहे. कंपनी जे काही ते आत्ता तर चांगले पैसे कमवणार आहेत, बघू आपण कशा प्रकारे पुढं काम करत आहेत, बट ह्या वर्षी निफ्टीचे पॉझिटिव्ह राहण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यानंतर बँक निफ्टी जर बघितलं तर बँक निफ्टीने पण ऑल टाईम हाय बनवलेला आहे कंटिन्युअसली. जेव्हा आज ओपन झाला होता तर बँक निफ्टीने एक नवीन ऑल टाईम हाय बनवलेला आहे जो आहे साठ हजार चारशे सदोतीसच्या आसपास. तर साठ हजारच्या पण वर बँक निफ्टी जो काही तो गेलेला आहे, जे भरपूर पॉझिटिव्ह गोष्ट आहे. तर ज्यांनी पण बँक निफ्टीमध्ये investment केली त्यांची पण investment चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. आणि बँक निफ्टी पण ह्यावर्षी खूप चांगल्या प्रकारे परफॉर्म करू शकतो आहे, कारण बँकिंग सेक्टरमध्ये काही प्रॉब्लेम नाही. बँकिंग सेक्टरमध्ये सगळ्या गोष्टी एकदम ओके चालू आहेत. आर बी आयचा पूर्ण कंट्रोल आहे. इंटरेस्ट रेट जे काही ते कट होत आहेत कंटिन्युअसली. इंटरेस्ट रेट जेव्हा पण कमी होतात ना तेव्हा लोकं जास्तीत जास्त लोन घेतात आणि लोन घेतल्यामुळं बँकांना जास्तीत जास्त तिथं फायदा होत असतो. तर म्हणून बँकांसाठी ही खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. सो बँक निफ्टी पण खूप चांगल्या प्रकारे वर जाऊ शकतो आहे आणि सेम सेन्सेक्स जो काय आहे तो निफ्टीप्रमाणे चांगल्या प्रकारे वर जाऊ शकतो आहे. आणि कित्येक ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर सेन्सेक्स जो काय तो एक लाख रुपये पण जाऊ शकतो आहे, अशी पण भरपूर ठिकाणी चर्चा जी काही ती चालू आहे. सेन्सेक्स जो काही तो ह्या वर्षी एक लाख रुपये पण जाऊ शकतो आहे आणि खूप मोठी गोष्ट नाही. सेन्सेक्स जो काय आहे तो एक लाख रुपये जाणं काय खूप मोठी गोष्ट नाही, कारण आत्तापर्यंत जर बघितलं तर सेन्सेक्स जो काही तो खूप चांगल्या प्रकारे सध्या परफॉर्म करतोय. तर आता पंच्याऐंशी एक हजार रुपयापर्यंत तो ऑलरेडी गेलेला आहे. आता फक्त त्याला किती पंधरा हजार रुपयांनी फक्त वर जायचं आहे. तर जवळपास पंधरा एक टक्क्यांनी पंधरा सोळा टक्क्यांनी जर सेन्सेक्स जर वर गेला यावर्षी तर आरामशीर सेन्सेक्स जो काही तो एक लाख रुपये टच करू शकतो आहे. ठीक आहे. आणि मी कोणतेही तुम्हाला असं सजेशन नाही दे किंवा रिकमेंडेशन असं नाही दे की तुम्ही याच्यामध्येच investment केलं पाहिजे आहे. जे काही ॲनालिस्टच्या रिपोर्ट्स आहेत त्या सगळ्या मी तुम्हाला इथं सांगतो आहेत का नेमकं मोठे मोठे ॲनालिस्ट काय काय म्हणता आहेत. त्यानुसार त्यांचं म्हणणं आहे का निफ्टी जो काय आहे तो सत्तावीस हजार सत्तावीस हजार पाचशेपर्यंत जाऊ शकतो आहे यावर्षी आणि बँक निफ्टी जो काय आहे तो जवळपास पासष्ट सत्तर हजार रुपयापर्यंत पण जाऊ शकतो आहे. आणि सेन्सेक्स जो काय आहे तो ह्या वर्षी जवळपास एक लाख रुपयाला पार करू शकतो आहे आणि त्याच्यावर पण मग कदाचित जाऊ शकतो आहे अजून जर चांगल्या प्रकारे जर परफॉर्म केला तर. तर हे सर्व महत्त्वाचे ट्रिगर्स असणार आहे, सर्व महत्त्वाचे पॉईंट्स असणार आहे. I hope की हा जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला पूर्ण समजलेला असणार आहे. आणि आत्तापर्यंत तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करायचं आहे. कित्येक लोक लाईक करायला विसरून जातात. आणि आत्तापर्यंत जे पण मी तुम्हाला शिकवलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, व्हिडिओ कसा वाटलेला आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर एवढ्या चांगल्या प्रकारे यावर्षी मार्केट जे काही ते काम करणार आहे. तर आपल्यासाठी महत्त्वाचं आहे की आपण आत्ताच मार्केटमध्ये investment केली पाहिजे आहे, जेणेकरून की पूर्ण वर्षभरामध्ये जेव्हा पण मार्केट वर जाणार आहे तेव्हा आपल्याला खूप चांगला प्रॉफिट होणार आहे.
आणि हेच सर्व गोष्टी आपण पुढच्या या पूर्ण एक महिन्यामध्ये शिकून घेणार आहोत आणि पूर्ण या कोर्समध्ये आपण एक एक गोष्ट आता मी तुम्हाला उद्यापासून शिकवणार आहे. सो या कोर्समध्ये आपण या सर्व महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करणार आहोत. आणि Day one जर तुम्हाला जर उपयोगी वाटला असेल तर तुम्ही सर्वांनी हा जो काही कोर्स आहे तो शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. एक एक जो काही व्हिडिओ आहे यूट्यूबला येत राहील दर दोन तीन दिवसांनी, त्या त्या टाईमला तुम्हाला बरोबर तो जो काही व्हिडिओ आहे बघायचा आहे. तुमच्या आजूबाजूला कोणी पण जर असे व्यक्ती असतील ज्यांना दोन हजार सव्वीसमध्ये investment करायची आहे पण त्यांना समजत नाही कुठं करायची, कशी करायची, त्या सर्वांपर्यंत पण हा व्हिडिओ जो काही तो तुम्ही नक्की पोहोचवायचा आहे. आणि शिवाय तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटतं आता Day वनच्या हे ब-, याच्याबद्दल पण तुम्ही मला चॅटबॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे, कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे. Day टूमध्ये आता आपण बघणार आहोत की भारतामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये कोणते पाच असे पॉवरफुल सेक्टर्स असणार आहेत का जे दोन हजार सव्वीसमध्ये खूप चांगल्या प्रकारे परफॉर्म करू शकता आहेत, जेणेकरून की तुम्ही त्याच्यामध्ये investment करू शकता आहात, त्यामध्ये तुम्हाला खूप चांगले रिटर्न्स मिळू शकता आहेत. त्या पाच पॉवरफुल सेक्टरबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. धन्यवाद सर्वांचा, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.